नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी जीवाला आणि पार्थला कळालेलं असतं की नंदिनीच्या जीवाला धोका आहे म्हणून. पण आता इथे जीवाने तर तिला हर्ट केलेलं असतं, त्याच्यामुळे नंदिनी खूप रडत असते, तिला काही सुचतच नसतं, ती विचार करत असते जीवा आपल्यासोबत असे का वागत आहे. तर आता इकडे जीवाला समजतं की नंदिनीच्या जीवाला धोका आहे, त्याच्यामुळे तो तिला कॉल करत असतो. पण आता नंदिनी कॉल बॅक करत नाही, ती सायलेंटवर फोन ठेवून देते. मग आता ते त्याच्यासोबत पार्थसुद्धा फोन लावतो. जीवा म्हणतो, दादा तू पण कॉल कर बरं नंदिनीला. तर पार्थसुद्धा कॉल करतो, तर नंदिनी फोन उचलत नसते, कारण तिने सायलेंटवर फोन ठेवलेला असतो. तर आता ते दोघंही धावत धावत जातात. तेव्हा जीवा म्हणतो, दादा चल पटकन जाऊया आपण, नंदिनीला वाचवायचं आहे आपल्याला. तर आता इकडे काव्याही सारखे सारखे फोन लावत असते. तर काव्या म्हणते की हा माझा फोन का नाही उचलत आहे आणि कुठे चालले एवढे धावत धावत, काय झालं आहे नेमकं, मी एवढे फोन लावते तर माझा फोन उचलत नाही आणि एवढा घाईघाईमध्ये कुठे चालले, ती विचारच करत असते. तर ते इकडे जीवा गाडी काढतो, जीवा आणि पार्थ दोघेही जण गाडीमध्ये बसतात. तर आता इकडे नंदिनी खूप टेन्शनमध्ये असते, तिला काही सुचतच नसतं. तर तिला आता समोर दीपक दिसतो, तर दीपकला बघून ती चांगलीच घाबरते, तिला काही सुचतच नसतं, कारण दीपकने तिला घाबरवलेलं असतं आणि तिला हातपाय बांधून तिला वरती टांगलेलं असतं, त्याच्यामुळे ती खूप घाबरलेली असते. आणि दीपक मग मोठ्या मोठ्याने ओरडत असतो तिच्यासमोर, तू माझी नाही ना तर मग कोणाचीच नाही, तर जीवाची तर अजिबातच नाही, असं तो तिला म्हणत असतो. तर आता इथे काव्याचा फोन येतो पार्थला, का हो तुम्ही कुठे चालले आणि कुठे निघाले तुम्ही? तेव्हा आता पार्थ म्हणतो, आम्ही आनंद निवासला चाललो आहे. तेव्हा काव्य म्हणते, काय, कशासाठी चालले तुम्ही? तेव्हा आता पार्थ म्हणतो, नंदिनीच्या जीवाला धोका आहे. तर आता इकडे जीवा म्हणतो, हे बघ दादा, नंदिनीला काही झालं ना तर मी स्वतःला माफ करून घेणार नाही, त्यांना आपल्याला वाचवायचं आहे म्हणजे वाचवायचं आहे, असं आता जीवाचं हे ऐकताच आता काव्याला सुद्धा खूप धक्का बसतो. तर आता इकडे दीपकने आता सगळी सेटिंग लावलेली असते. दीपक म्हणत असतो मोठ्या मोठ्याने की नंदिनी तू माझी नाही ना तर कोणाचीच नाही, हे बघ मी आता तू जीवा इथे दारात उभा राहील तर तू इथे मरणाच्या दारात उभी राहशील. तर आता हे बघ, जीवाने दरवाजा उघडला तशी तू मरणार. तर आता हे असं दीपकने सांगितलेलं असतं. तर आता जीवासुद्धा तिला वाचवायला तिथे आलेला असतो. नंदिनीला काही सुचतच नसतं काय करावं काय नाही, कारण तिचे हातपाय दोघेही बांधून ठेवलेला, तिला वरती टांगलेलं असतं. जीवा तिथे पोहोचलेला असतो. जीवा म्हणतो, नंदिनी नंदिनी दरवाजा उघड. तेव्हा आता दीपक मोठ्याने म्हणतो की हे बघ नंदिनी, जीवाच तुझं मरणाचं कारण ठरणार आहे बरं का, हे लक्षात ठेव तू. तर आता इथे नंदिनीच्या पण डोक्यामध्ये जीवाचेच विषय असतात, तर जीवाच्याही मनामध्ये नंदिनीच्या मन म्हणजे धाकधूक असतो. तर आता इकडे दीपक नंदिनी आणि जीवाची भेट होणार का, दीपक होऊ देईल का आणि जीवामध्ये येऊन नंदिनीच्या अंग म्हणजे नंदिनीवर काही बेतेल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, आता या ठिकाणी जीवाही खूप त्रासलेला असतो, तर नंदिनीसुद्धा त्याच्या प्रेमामध्ये खूप म्हणजे व्याकुळ झालेली असते, कारण ती त्याच्या प्रेमात पडलेली असते. तर इकडे दीपकचं वेगळंच चालू असतं, दीपक तर नंदिनीला मारण्याच्याच याच्यावर असतो.
आपल्याला जाणून घेण्यासाठी येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट मी. धन्यवाद.